हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, तसेच सगळ्यांना हॅपी दिवाळी. हा जो ब्लॉग आहे ना ते दिवाळीचा आहे आणि जोपर्यंत हे मी ब्लॉग टाकेल तोपर्यंत बहुतेक दिवाळी झालेली असेल ताईंनो. असो, तर आता थोडंसं लेटच हा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा आजचा जो दिवस होता ना तो होता नरक चतुर्दशीच्या दिवशी. आज मी तुम्हाला भेटत आहे कारण मग सकाळी काहीच मी ब्लॉग वगैरे शूट केला नाही. त्यानंतर इथे बघू शकता सायंकाळी मस्त असे दिवे वगैरे लावले दारात अंगणामध्ये. त्यानंतर आकाशकंदील लावला, छान अशी लायटिंगसुद्धा ही इथे गेटवर लावली. तर आरूच्या पप्पाला मी म्हणत होते की मला लावून द्या ही लायटिंग, पण त्यांचं काही झालं नाही, म्हणून मग मला जशी जमली तशी मी लावून घेतली. त्यानंतर पिल्लूचंही मस्त आवडलं आणि इथे बघू शकता भरपूर अशा करंज्या मी करून घेतल्या. रेसिपी शेअर केलेली नाही ताईंनो, कारण शिवनं मला खूप तंग करत होता आणि मग त्याला सांभाळत सांभाळत मी हे सगळं बनवलं. तर जर मी ब्लॉग शूट वगैरे केला असतं ना याचा, तर मग माझं काहीच बनवणं झालं नसतं. त्यामुळे मग मी असंच सगळं बनवून घेतलं. तर इथे शंकरपाळे वगैरे बनवले. तर या डब्यामधले थोडेसे जास्त करपले होते म्हणून मी साईडला ठेवले. आणि इथे बघू शकता शंकरपाळे ते एक, एक नंबर झाले होते, खूप टेस्टी झाले होते आणि करंजासुद्धा खूप छान झालत्या. तर हा जो ब्लॉग आहे ना हा दोन तीन दिवसाचा आहे दिवाळीच्या, म्हणजे लक्ष्मीपूजन, नरक चतुर्दशी, पाडवा हे सगळं मिक्स ब्लॉग आहे हा. तर इथे बघू शकता आज होतं लक्ष्मीपूजन आणि बाहेरनं मी मस्तपैकी झाडून वगैरे मारला, पाणी टाकलं, रांगोळी काढणारच होते, तेवढ्यात एवढा वादळ वारा सुटला आणि एवढा पाऊस यायला लागला बघा. नेमकं लक्ष्मीपूजनच्या दिवशी पाऊस आला आणि त्याच्या आधी एक दिवससुद्धा आला नाही बघा. तर चार वाजल्या तेव्हापासून असा जोरात पाऊस चालू होता आमच्या इकडे, ते रात्रीच्या नऊ दहा वाजेपर्यंत कंटिन्यू पाऊस होता.
एवढा भयंकर जोरात वादळ. हवा खूप येते, लावून घ्या दरवाजा, लावून घ्या. बाई आरकू तिथंच आहे घरातल्या घरात पूजा तर.
आणि एवढा पाऊस जोरात चालू झाला आणि आरू त्याच्या मित्रासोबत बाहेर खेळत होता, तर तो त्याच्याच घरी बसला आणि मग नंतर खूपच वादळ वारं सुटला, पाऊस येत होता आणि प्लस एवढ्या विजा चमकत होत्या ना. तर मग आरूला मी म्हणलं थोड्या वेळ तू तिथंच थांब, फोन लावून सांगितलं मी की नंतर मी घ्यायला येईन तेव्हा ये म्हणून, कारण एवढ्या पावसात कसं घेऊन येणार ना. त्यामुळे तोपर्यंत मी सगळी पूजेची तयारी करेल आणि मग पूजेची सगळी तयारी झाली झाली की मग आरूला बोलून आणेल असं म्हणलं. तर इथे बघू शकता सगळे नवीन दिवे मी काढले, भरपूर दिवे आणले होते यावेळेस मी दिवाळीला. तर इथे अशा पद्धतीने सर्व म्हणजे मी मांडून घेतली पूजा वगैरे, दोन्ही समया लावल्या आणि सात आठ तरी मी दिवे लावले होते बाहेर दोन चार आणि लक्ष्मीपूजनच्या तिथे अवतीभोवती असे चार लावले होते दिवे आणि दोन समया. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने पूजा वगैरे मांडून घेतली आणि नेमके लाईट देखील गेली. तर पाऊसच एवढा चालू होता त्यामुळे मग आमच्या इकडे सगळीकडे लाईट गेलेली होती. आणि यावेळेस जे लक्ष्मीपूजन होतं ना बहुतेक ते आठ वाजेपर्यंतच होतं, त्यामुळे मग आम्हाला पूजा पण लवकर करून घ्यायची होती आणि लाईट गेलेली म्हणून मग मी माझं पण जास्त काही आवरलं नाही, साडी वगैरे वेअर केली नाही, फक्त ड्रेस आणले होते मी दिवाळीसाठी आमच्या दुकानमधूनच दोन तीन, तर मग ते ड्रेस मी वेअर केला आणि थोडा गजरा वगैरे लावला आणि मी म्हणलं चला आता पूजा वगैरे करून घ्यावी. आरूला पण ह्याचे पप्पा घेऊन आलेले त्याच्या मित्राच्या घरून. त्यानंतर मग सर्वांनी आवरले, नवीन कपडे वगैरे घातले आणि लाईट पण गेलेली, त्यामुळे समजतच नव्हतं की आज काय चाललंय. म्हणजे पहिल्यांदा आमचं असं लक्ष्मीपूजन झालं ज्यात सगळा गोंधळ गोंधळ गोंधळ, पावसानं गोंधळ मांडला होता, त्यात लाईट गेली आणि आमच्या घरी इन्व्हर्टर होतं त्यामुळे मग लाईट वगैरे तर चालू होतं, लाईट फॅन चालतो म्हणून मग काही एवढा प्रॉब्लेम नाही आला. तर इथे आता आम्ही छान अशी पूजा करून घेतली होती, मग सर्वांनी आरती वगैरे केली आणि त्यानंतर ना फटाके वगैरे वाजवायचा तर काही सवालच नव्हता, कारण बाहेर खूप झमाझम बा बारिश चालू होती त्यामुळे. तर इथे बघू शकता मस्त असं लक्ष्मीपूजन केलं आणि मुलांनी फक्त ते लसूण बॉम्ब वगैरे फोडले आणि अशा पद्धतीने आमचं लक्ष्मीपूजन झालं. तर खरं सांगू असं पहिल्यांदा झालं होतं, कारण सगळं गोंधळ होता माहिती आहे का, काहीच समजत नव्हतं काय चाललंय. नाहीतर बघा नेहमी काय असायचं, लक्ष्मीपूजन केलं ना बाहेर एवढ्या फटाके वाजवायचो, बॉम्ब फोडायचो आणि मस्त मुलांना घेऊन म्हणजे सगळे फॅमिली एकत्र येऊन फटाके वगैरे फोडायचे, ते छान वाटायचं. पण यावेळेस काहीच नव्हतं असं, ना फोटोज काढले ना काय केलं, फक्त एक दोन फोटोज वगैरे घेतले आणि थोडासा ब्लॉग वगैरे शूट केला, कारण मग कशाचाच मेळ नव्हता त्यामुळे मग काय शूट करू, म्हणून मग थोडं जेवढं जमलं तेवढं सगळं शूट करून घेतलं आणि अशा पद्धतीने सुंदर अशी पूजा करून घेतली.
तर आत्ताच पूजा झाली ना, अशा पद्धतीने मी पूजा करून घेतली.
तर आज जेवणामध्ये बनवली होती मी पनीरची भाजी, चपात्या, वरण, भात आणि खीर. तर असा होता आजचा मेनू.
दिवे घेतलेत, नवीन घराची पूजा करते जाऊन, लक्ष्मीपूजन झाले आता माझं.
तर हे चार दिवे होते ना ते मी सेपरेट ठेवले होते नवीन घराच्या पूजासाठी, म्हणजे तिथं जाऊन पण ना मी हे दिवे वगैरे लावणार होते, कारण सगळीकडे दिवे आणि म्हणजे काय म्हणतात त्याला लायटिंग वगैरे लागलेली होती, तर मग तिथंच थोडंसं सुनं सुनं वाटत होतं, त्यामुळे मग मी तिथं जाऊन पूजा केली लक्ष्मीपूजन झाल्याच्या नंतर आणि दिवे वगैरे लावले. आणि असं होतं आजचं आपलं सिंपल असं जेवण. तर आज आहे दीपावली पाडवा, त्यामुळे मग सकाळी सकाळी मी माझं आवरून घेतलं आणि त्यानंतर ना मग ह्यांना पण ओवाळलं, कारण ह्यांना आज लवकर जायचं होतं, कारण ह्यांना पुण्याला जायचं होतं आज त्यांच्या कामानिमित्त, त्यामुळे मग ह्यांनी लवकरच जाणार होते, त्यामुळे मग मी पटकन यांना ओवाळून घेतलं आणि अकरा साडे अकरा वाजता ह्यांनी गेले. तर त्याच दिवशी संध्याकाळी येणार होते, म्हणजे दहा साडेदहा वाजताचे ट्रेननी. तर तर त्यांना काम होतं तसं तर मला वाटत होतं की दिवाळीत उगी इकडे तिकडे कशाला जात आहेत, पण आता त्यांचं काम होतं त्यामुळे मग त्यांनी ऐकले नाही, बोलतात मला जाऊन यायचंच आहे. तर मग त्यांनी तिकडे गेलेले आणि मग आता सात वाजत होते, तर पूर्ण बाहेर ना अंगणामध्ये सर्व सगळीकडे मी दिवे वगैरे लावले आणि आरूला ना फटाकड्या वगैरे फोडायच्या होत्या, पण तो खूप घाबरत होता. त्याला म्हणलं की तू घेऊन जा आणि फोड, पण त्याला भीती वाटत होती. फक्त जे बीडी बॉम्ब असतात ना बघा, तेच त्याने दोन तीन बॉक्स म्हणजे हे केले, पण दुसऱ्या कशालाच हात लावत नव्हता. जसे की पाऊस असो, भुईचक्र असो, त्याला खूप भीती वाटत होती या सगळ्याची. तर तो म्हणत होता की मम्मा तू लावून दे मला, म्हणजे तू लावून दाखव मग मी पाहतो असं म्हणत होता. तर मी म्हणलं ठीक आहे, माझ्या आधी म्हणजे दिवाबत्ती होऊ दे. सायंकाळी कसं देवाला दिवा वगैरे लावला, त्यानंतर सगळीकडे दिवे वगैरे लावले आणि घरातले इथले दिवे लावणं झाल्याच्यानंतर आपल्या नवीन घरावर तिकडे जाऊन पण दिवे वगैरे लावले. आणि इथे बघू शकता अंगण किती सुंदर दिसतंय ना. खरंच दिवाळीमध्ये ना एकदम असं सगळीकडे असं सजलेलं आणि किती छान वाटतं ना, एकदम पॉझिटिव्ह वाटायला लागतं आणि असं वाटतं की म्हणजे काय आहे आणि काय नाही, की कारण दिवाळी झाल्याच्यानंतर एकदम सुनं सुनं वाटायला लागतं. जशी जगमग सगळीकडे चमकदमक असते ना दिवाळीत, त्यानंतर जेव्हा दिवाळी संपते ना त्यावेळेस तेवढं सुनं सुनं वाटायला लागतं असं. तर इथे बघू शकता नवीन घराच्या तिकडे दिवे लावले आणि आता मुलांना पण मी तयार केलं, म्हणजे नवीन कपडे वगैरे घातले शिवला आरूला. आणि आता आम्ही सगळेजण मिळून फटाकड्या फोडणार आहोत. ते इथे बघू शकता आमचं असं आवरलेलं आहे. इथे हे ड्रेस बघा आमच्याच दुकानामधून मी घेतला होता, तर हा ड्रेस मी वेअर केलेला आहे. तर चला आता मुलांना मस्तपैकी फटाकड्या वगैरे लावून दाखवते, कारण आरूला तो सुरसुरी पण घ्यायला भीती वाटत होती, तर मी त्याला काही जास्त फोर्स केला नाही, कारण तो घाबरतोय तो उगीच कशाला ना, त्यामुळे. आणि बघा मोठमोठे वगैरे बॉम्ब वगैरे उगे आ उडतात, अंगावर येतात, त्यामुळे मी म्हणलं नकोच ते लावणं, फक्त पाऊस वगैरे त्यांना त्याला लावून दाखवला. आणि त्याचे पप्पा असले असते ना मग ते सुतोई बॉम्ब झाले, मोठमोठे बॉम्ब वगैरे ते लावतात, पण मी पण घाबरते असे बॉम्ब वगैरे लावायला, त्यामुळे मग मी पण फक्त पाऊस वगैरे मुलांना लावून दाखवला. आणि त्याच्या पप्पाने ना चार पाच हजार रुपयाच्या फटाकडे घेऊन आले बघा. मला तर असं वाटत होतं की एवढं कशाला, कारण मुलं एवढे लहान लहान आहेत ते काय वाजवणार बरं का, पण असो आता त्यांनी घेऊन आले म्हणल्यावर संपून तर सगळं टाकायचंच होतं, म्हणून मग मीच वाजवत होते. आणि शिव ना लांबून घरातून सोफ्या बसला बघा, तर तिथून तो बघत होता आणि त्याला खूप छान वाटत होता असा पाऊस वगैरे बघितल्याच्या नंतर.
तर अशी साजरी केली आम्ही दिवाळी. तर दरवेळेस तर ह्यांनी पण घरी असतात, ह्यांनी पण म्हणजे मोठमोठे बॉम्ब वगैरे लावतात, तर खूप छान वाटतं. पण यावेळेस ना आम्ही तिघंजणच होतो आणि मला खरं सांगू, मला घरच्यांची खूप आठवण येते ती. दरवेळेस माहिती आहे का, लक्ष्मीपूजन झालं की माझ्या आईकडे मी जायचे, भाऊबीज वगैरे सगळं तिकडं व्हायचं, तर छान वाटायचं ना. पण ह्यावेळेस ना इकडंच होते मी, तर मला बिलकुल करमत नव्हतं, कारण ह्यांनी पण नाही आणि मग आम्ही तिघंच, त्यामुळे मग एवढं काही दिवाळीला असं वाटतच नव्हतं दिवाळी आहे म्हणून.
तू वाजव, तू वाजव, फेक फेक फेक, काय नाही होत, फेक
पण मुलांसाठी म्हणतात ना, मुलांसाठी का होईना पण मी फटाकड्या वगैरे त्यांना फोडून दाखवलं, जेणेकरून त्यांना छान वाटावं ना म्हणून.
फेक. हे बघ दादा, ते वाजवतच. सकाळी मी यांना ओवाळलं तर यांनी बाहेर केलेले आहेत आणि आता ना आम्ही भरपूर अशा फटाकड्या वाजवते आणि शिवसारखं मला हे लसूण बॉम्ब मागतंय सारखं, कारण दुसरे लावले ना तर खूप घाबरतोय. हे बघा शिव आपला, हे घे फोडू. पिल्लू बघा किती सुंदर दिसतंय आणि घरामध्येच फोडते लसूण बॉम्ब. इकडे बघा, मला वाजून दाखव, वाजून दाखव. फेक ना, फेक ना तू. शिवा काय वाजवायला तू? फेक फेक, अरे बापले.
तर चला ताईंनो, आजचा ब्लॉग इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा ताईंनो. तसेच हाईपचं बटन खाली येईल व्हिडिओच्या, तर ते पण नक्की प्रेस करा ताईंनो. आणि चला भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.